नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मनपा आयुक्तांची बदली झाल्याने उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला मनपासमोर जल्लोष साजरा. धुळे महानगरपालिकेतील विविध गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर आयुक्त अमिता दगडे पाटील यांची झालेली बदली धुळेकरांसाठी दिलासादायक ठरलेली आहे. दरम्यान धुळे महानगरपालिकेच्या सर्व घडामोडींमुळे नागरिक हे त्रस्त झालेले होते. आयुक्तांच्या कार्यपद्धतीबद्दल सातत्याने नाराजी व्यक्त केली जात होती. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या बदलीच्या निर्णयानंतर धुळेकरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिका प्रवेशद्वाराजवळ डफ वाजवून आणि फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भामरे, सुनील पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की धुळे शहराला, महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुटीस आणला होता. भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता. स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते. या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील, पण आजही आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत. जागोजागी खड्डे आहेत. खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही. धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे ढीग या बाईला दिसले नाही. ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले, हिने पैसे कुठेही नाही खाल्ले, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. माझी विनंती आहे नवीन येणाऱ्या आयुक्ताला, आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे, बसतो आहे. त्याची गाठ आमच्याशी आहे. जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं, भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घ्यावं.